परफेक्ट शिजलेला दाणेदार chicken kheema तयार आहे. कसा केला पाहूया. chicken kheema करण्यासाठी नेहमी बोनलेस chicken घ्यायचं आणि घरी आणून स्वच्छ धुवून नंतर मिक्सरला लावून त्याचा kheema करायचा. जर आपण रेडीमेड chicken kheema घेतला तर त्यामध्ये थोडी बोन्सची कचकच लागते, म्हणून बोनलेस chicken घेऊन मगच त्याचा kheema तयार करायचा. मी इथे 480 ग्राम chicken kheema घेतला आहे. 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. अर्धी वाटी मटार घेतला आहे. हा मटार मी थोडासा बॉईल करून घेतला आहे. 1.5 इंच आलं बारीक किसून घेतलं आहे आणि लसणाच्या 15 पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापून घेतल्या आहेत आणि खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, तेजपत्ता, मिरी घेतलं आहे आणि मसाला वेलची आणि एक हिरवी वेलची घेतली आहे. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि हे लाल तिखट, हळद घेतली आहे आणि 1 चमचा गरम मसाला पण घेतला आहे. मीठ घेतलं आहे आणि आपल्याला फोडणीला तेल लागणार आहे ते घेतलं आहे आणि आपल्याला लागणार आहे 1 चमचा बटर किंवा तूप. गॅसवर एक कढई तापत ठेवली, त्यामध्ये 1.5 चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत आणि लगेच आपल्याला त्यामध्ये ह्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 मिनिट आपल्याला हिरव्या मिरच्या भाजायच्या आहेत. नंतर यामध्ये आपण घालूया हा बारीक चिरलेला कांदा. कांदा सतत परतायचा आहे, गॅस कमी ठेवायचा आहे आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. मी यामध्ये कांदा भाजताना अर्धा चमचा मीठ घातलं होतं. आता त्याचबरोबर कांदा आपला थोडा चांगला भाजला गेला आहे, यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण आपल्याला चांगला अगदी विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो चांगला नरम झाला की मग यामध्ये आपण हे जे बारीक किसलेलं आलं आणि लसूण ठेचून घेतली आहे ती घालायची आहे.
आता लसूणचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतायचं आहे. त्यामध्ये कांदा टोमॅटोही चांगला भाजला जाईल आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. यावेळी इथे मी 1 चमचा बटर घातलं. त्याचवेळी एक फोन आल्यामुळे मला ते शूट करता आलं नाही. बटरमुळे खिमाला छान चव येते. आता हे सगळं टोमॅटो कांदा तेल सोडायला लागलं आहे. यावेळी आपल्याला आता बाकी मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. आता हे आपल्याला अर्धा मिनिट परतायचं आहे. असं तेलावर परतलं की नंतर मग आपण 0.75 चमचा धने पावडर घातली. धने पावडर पण परतून झाली की मग नंतर हा आपण kheema घालायचा आहे. हा साधारण अर्धा किलो आहे, म्हणजे 480 ग्राम आहे, पण हा 4 माणसांना पुरेसा होतो. हे chicken आपल्याला टोमॅटो आणि कांद्यावर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता याला थोडं पाणी सुटायला लागेल आणि कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे लागेल तसं मीठ फक्त नंतर घालायचं आहे आपल्याला. आता चांगला एकजीव झाला आहे आणि मी गॅस मोठा ठेवला आहे. आता त्यामध्ये हे मटार घालून शिजवून घ्यायचे आहेत. मटार हे ऑप्शनल आहेत, पण माझ्या मुलांना मटार टाकलेला kheema आवडतो. आणि आता घालायचं आहे 1 कप उकळतं पाणी, म्हणजे पाणी घातल्यानंतर हा kheema छान शिजून येईल. आणि याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे आणि 7 ते 8 मिनिटं मी शिजवून घेते. कधीकधी chicken kheema शिजायला वेळ लागतो, कारण आपण कसं chicken घेतलं आहे, टेंडर घेतलं आहे की जून कोंब chicken आहे त्याच्यावरती हे ठरतं. आणि chicken ब्रेस्ट वगैरे असेल ना तर ती लवकर शिजतो kheema. आता यातलं पाणी कमी झालं आहे, शिजलं आहे का पाहायचं आहे. आता हा kheema शिजत आला आहे आणि मटारसुद्धा मी थोडंसं वाफवून घेतले होते, त्यामुळे तेही लवकर शिजतील.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडं लाल तिखट आणि मी मीठ फक्त कांदा टोमॅटो शिजताना घातलं होतं, पण आता आपल्याला वरून थोडं मीठ घालावं लागेल. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता वरून आपल्याला घालायचं आहे गरम मसाला, 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि थोडी कोथिंबीर घालूया आणि परत आपण 2 मिनिटं याला वाफ देऊया. kheema शिजलेला आहे तरीही आता वरून थोडा लिंबाचा रस घालायचा. आता आपला kheema सर्व करण्यासाठी तयार आहे. आणि एक की आपल्याला जर याच्यावर आणखी चटकदार बनवायचं असेल तर वरून फोडणी द्यायची. 1 चमचा बटर घ्यायचं, गरम करायचं आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि ठेचलेला लसूण घालायचा आणि या खिम्यावर त्याची फोडणी देऊन टाकायची. खूप छान चटकदार होतो. आता हा kheema पावाबरोबर खाल्ला जातो, पण घरच्या घरी आपण भाकरी चपातीबरोबरही खाऊ शकतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी?